आरंभी येथील ब्याऐंशी वर्षीय वयोवृद्ध पती पत्नीस बेदम मारहाण, बेशुद्ध अवस्थेत गाठले पोलीस स्टेशन. प्रकृती गंभीर असल्याने वयोवृद्ध पती पत्नीस केले यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात भरती. दिग्रस पोलिसांनी वयोवृद्ध पती पत्नीच्या तक्रारीवरून केली एनसीची नोंद. दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिवानंद वानखडे या पीडित वयोवृद्धांना न्याय देतील का? दिग्रस पोलीस स्टेशन अंतर्गत आरंभी येथील सीताराम कनीराम राठोड व ब्याऐंशी वर्ष व त्यांची पत्नी अनुसयाबाई सीताराम राठोड व पंच्याहत्तर वर्ष यांना आरोपी नामे विजय शिवराम राठोड व पंचावन्न वर्ष, अमोल विजय राठोड व बत्तीस वर्ष, नबीबाई विजय राठोड व पंचेचाळीस वर्ष, आनाबाई अमोल राठोड व अठ्ठावीस यांनी क्षुल्लक कारणावरून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करीत त्यांना जखमी केले. ही घटना शनिवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सुमारास घडली. बेशुद्धावस्थेत पीडित वयोवृद्ध पती पत्नीस यांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठले असता ठाणेदार वानखडे साहेब यांनी प्रकृती गंभीर असल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालयात भरती केले. डॉक्टरांनी उपचारानंतर त्यांना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. उपचारानंतर रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पीडित वयोवृद्ध सीताराम कनीराम राठोड व ब्याऐंशी वर्ष यांच्या तक्रारीवरून आरोपी विजय शिवराम राठोड व पंचावन्न वर्ष, नबीबाई विजय राठोड व पंचेचाळीस, अमोल विजय राठोड वय बेचाळीस, अनाबाई अमोल राठोड वय अठ्ठावीस यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या दोन हजार तेवीस नुसार धारा एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन व तीन पाच अशा आशयाचे विविध कलमान्वये गुन्ह्याची एन सीची नोंद करण्यात आली असून पीडित वयोवृद्ध पतीपत्नी यांनी कर्तव्यदक्ष ठाणेदार शिवानंद वानखडे यांना आरोपी विरुद्ध एफ आय आर नोंद करून त्यांना अटकेची मागणी केली आहे. तसेच आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिग्रस पोलीस स्टेशन अंतर्गत आरंभी येथील वयोवृद्ध इसम सीताराम कनीराम राठोड व ब्याऐंशी वर्ष व त्याची पत्नी अनुसयाबाई सीताराम राठोड वय पंच्याहत्तर हे दो दोघे आपल्या मुलांच्या भेटीकरता पुणे येथे गेले असता घराच्या आवारातील संडास व बाथरूम बांधण्यासाठी दोन हजार विटा व लाकूड पाटा यांच्या माघारी शेजारी विजय शिवराम राठोड, नबीबाई विजय राठोड, अमोल विजय राठोड, आनाबाई अमोल राठोड यांना विचारणा केली असता आमच्यावर चोरीचा आळ घालता का असे म्हणत अश्लील शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून खाली पाडले व नवीबाई हिने छात्यावर बसून अश्लील शिवीगाळ करीत मारहाण केली, तर आनाबाई विजय राठोड यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मध्ये भांडण सोडवण्यासाठी त्यांची पत्नी अनुसया बाई ही धावून आली असता तिलाही केस धरून खाली पाडून लाथाबुक्क्यांनी गुप्तांगावर बेदम मारहाण करून जखमी केले. यावेळी त्यांचे नातू संदीप परसराम राठोड याने त्यांना तावडीतून सोडवल्याने ते बालबाल वाचले. हे दोघेही पती पत्नी बेशुद्ध अवस्थेमध्ये त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये पोलीस स्टेशनमध्ये आणले. ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी तात्काळ दखल घेऊन त्यांना दवाखान्यात भरती करण्यास सांगितले. डॉक्टरांनी प्रथमोपचार केल्यानंतर त्यांना तात्काळ यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यांना जखमीमध्ये त्यांच्या छात्यावर, पाठीवर, कमरेवर, मानेवर व गुप्तांगावर जबर मुक्कामार लागल्याने त्यांना उपचाराकरिता यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. तेथे त्यांना भरती करण्यात आले. उपचारानंतर रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून रिपोर्ट दाखल केला. मात्र आठ ते दहा दिवसा उलट उलटून देखील आरोपीवर कठोर कारवाई करण्यात आली नसून पोलिसांनी केवळ एन सीची नोंद केली असून त्यांच्यावर एफ आय केला नसल्याने आरोपी मात्र राजरोसपणे फिरत आहे. आरोपींचे राजकीय संबंध व पैसेवाले असल्याने पोलीस आमचे काहीच करू शकत नाही, ते आमच्या पॉकेटमध्ये आहे, वाटेल तेथे जा, आमचे कोणी काही वाकडं करू शकत नाही, मात्र तुमच्या तर एक एक दिवस काटा काढू व जीवाने ठार मारू अशी धमकी देत आरोपी मोकाट फिरत आहे. त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांनी ठाणेदार सेवानंद वानखडे यांना आरोपी विरुद्ध एफ आय आर दाखल करून चारही आरोपींना अटक करण्याची मागणी त्यांनी यावेळी करून आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती सुद्धा केली आहे.
कनीराम राठोड, राहणार अ, आरंभी, य- दिग्रस तालुका, यवतमाळ जिल्हा. आम्ही पुण्याला जाताना आमच्या पोराचा निरोप आला. पुण्याला गेलो, लाकूड फाटा आमचा मोजून ठेवला.
दोन हजार ईट लाकूड फाटा होता, ते समजा गायब केला. गायब केल्याच्या नंतर आम्ही घरी आल्याच्या नंतर आमचा लाकूड फाटा कोणी नेला, इटा कोणी नेल्या, गायब केली कोणी केल्या म्हणून आम्ही आमच्या घरीच बोलत होतो. आमचं नाव घेतलं म्हणून सने नाव शेजाऱ्याचं नाही घ्यावा तर मग कोणाला, शेजाऱ्याला माहीत असतो का आहे ते. एकच घरा घरयार पण आहे, रोडच आहे बाजूला. यानं सर्व इटा गायब केल्या. या विजयनं, अमोलनं, नबीबाईनं यानं सर्व इटा चोरून नेल्या माझ्या.
विजय आणि
म्हणून आम्हाला मरणाचं मारलं. मला एकट्याला पाहून सण्या कोणीच नव्हतं. तीन वाजता माझ्या पत्नी सोडवाय आली.
नाही
माझी पत्नी तिलाही बी आपटू आपटू मारलं.
नाव नाव
अनुसार
हां, तर
पेटंट
पोठाला मारलं, इथं मारलं, पाठीमागं मुक्या घातल्या, लाता मला खाली पाडून मारलं.
अमरनेशन झालं कंटिन्यू.
आमोलसन टाकली, आमोलसन आली, त्याच्यातनी टाकू नाही द्या लागले ते. माझा नातू आला, मला वाचवलं.
नाव नाव
त्या त्याला पण का दगडघाव केला की तुम्ही आमोलसन कायला आणली, एस टी आणा लागत होत्या. ठाणेदार का आमच्या झाटा झाटा समजतो आम्ही त्याला, असे म्हणलेले आहे. बाबा माझा जीव वाचवायची करा, न्याय द्या आणि नाहीतर मारून टाका तुमच्या हातानं.
न्याय
माझी ब्याऐंशी वर्षाची वय आहे.
कोर्टातून न्याय पाहिजे.
पहा आता तुम्ही माझ्याकडं किती वयाचा होती. हां, उभं राहता येत नाही कमरीनं, मला चालता येत नाही, दम घेता येत नाही. इतका इतका मारका केलेला आहे
यवतमाळ सांगितलं.
यवतमाळ दवाखान्यात
माझ्याकडं.
यवतमाळ दवाखाना
यवतमाळच्या दवाखान्यातनी नेलं मला रविवारी, आणि
भरती.
शनिवार
रविवारी शनिवारी नेलं, रविवारी रिपोर्ट दिला मी, तरी माझा न्याय नाही.
सुट्टी
चौकशीला आले नाही. काहून नाही आले?
मोकळे फिरले,
मग हे जमदाराला ठाऊक, यांना ठाऊक.
मोकळे फिरले,
मी मराय आलो तरी माझ्या चौकशीला नाही आले. यांना या या लोकांकडे पाहिलं पण आमच्याकडे पाहिलं नाही.
मारणारे मोकळे फिरायला लागले म्हणा.
आता मोकळे फर्रे सर
हां, ना आम आणखीन आम्हाला शिवीगाळी देत आहे, धमकी देत
धमकी देते म्हणा,
धमकी
आहे, इलास नावाचा धमकी देत आहे आणि सर्व धमकी देत आहे.
मारतो म्हणून.
बाया पण म्हणते तर आमच्या शेट उपटून घे असे म्हणून म्हणते. तर ठाणेदार तर आमच्या खिशात आहे असे बोलतेत बाबा. कोण कोण घरी येऊ येऊ धमकी देतेच आम्हाला.
घरी येऊन धमकी देते.
कोटरोग काय करू? हां, मग हे सरपंचही बी न्याय दिला नाही आणि कोणच नाही.
कारवाई.
फक्त पाटील बोलला आम्हाला, तुमच्या मनात आलं तसं करा तुम्ही. हां, आता आमच्या मनात का आहे बाबा, हे न्याय द्या तुम्ही आम्हाला, नाही तर आम्हाला मारून टाका तुमच्या हातानं.